त्या नावावर पहिलं पाहिजे तर हस्ते आपण करतो ना टॅक्स हळूहळू पाठवतो पाठवतो. गोवाला पाठवतो. गोवा मुंबईला घेऊन जावं लागतं. कोणाशी बोललो? प्रशांत मेरे टॅक्स अधिकाऱ्याची चर्चा झाली. प्रशांत मेरे टॅक्स अधिकाऱ्याची चर्चा केली, काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ठीक आहे, इथं नाव आणि नंबर टाकून द्या त्याच्यावर.
अरे हे तुझा
हा, थोडा टाइम फोन करणार नाही.
साहेब साहेब ओ शिंदे साहेब, ते कामगार दिसत ना.
काय कमी आहे का?
पुढे ना.
ठाणे महानगरपालिकेमध्ये 25 कामगार जे काही ठोक पगारावर होते, आज ते महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी
समोर
ते अशोक वैती आणि मनोज शिंदे यांचं जे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांचा ओढ देखील जो आहे तो जनसंवादाकडे आता वाढू लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
30 साल से धक्का खा रहा था, तो 15 दिन के अंदर डीके साहब के थ्रू मेरे दुकान में
क्या
25 वर्ष
अगोदर जे आहेत आपल्या हक्काच्या दुकानासाठी लढत होते, मात्र माजी महापौर अशोक वैती आणि विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या जनसंवादामध्ये ज्यावेळी यांनी प्रश्न
मेहरबानी. जवानी में टूटा फूटा फर्नीचर, बहुत मेहरबानी.
कोण आहे रे मध्ये घुसताय मोबाईल घेऊन?
काय हा जळफळाट होणार आहे मला माहिती आहे, परंतु जळफळाट करणारा एखादा नेता त्याच्या मागे असावा हे माझं दुर्दैव आहे. ज्यांना या समाजाने, या नागरिकांनी, या मतदारांनी निवडून दिले, ज्याला पद दिलेले आहे, अशा एका नेत्याने जर शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या विचारातून, आनंद दिघे साहेब बाळासाहेबांच्या विचारातून जनतेची कामं होण्यासाठी जर जनसंवाद हा इथे भरत असेल आणि त्यांची कामं होत असेल आणि त्यांचे पोचपावती देखील आज आम्हाला दिवसेंदिवस लोक येऊन सन्मान करतात, आम्हाला पुष्पांनी आमच्यावर वर्षाव करतात की एकनाथ शिंदे साहेबांचं काम चांगल्या प्रकारे चाललंय. आणि अशा वेळेला ह्या सभागृहामध्ये हे होऊ नये, सर्वसामान्य लोकांच्या समस्या होऊ नयेत असा एक किळसवाणा विचार घेऊन एखादा नेता जर कोणाचं एखादं प्यादं पुढे करून चालू करून जरा जनसंवाद बंद करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या नेत्याला मी सांगेन, एक तर तू स्वतः काहीतरी कर लोकांसाठी, नाहीतर शिवसेना स्टाईलने तुला काय करायचं ते आम्हाला माहिती आहे.
आक्षेप घेतला.
सर्वप्रथम आपण पाहिलं असेल की गेले चौथा किंवा पाचवा हा गुरुवार आहे. नागरिकांचे प्रश्न ह्या ठिकाणी सुटत आहेत म्हणून नागरिक येत आहेत आणि ह्यामध्ये कर्मचाऱ्यांचे आपण प्रश्न सोडवलेले आहेत. काही कर्मचाऱ्यांचं गेल्या अनेक दिवसापासून जे रखडलेले वारसाच्या केसी होत्या, त्यांना प्रमोशनचं होतं किंवा कायमस्वरूपी ह्याच्यात घ्यायचं होतं, सेवेत घ्यायचं होतं, असे प्रश्न ह्या माध्यमातून सुटलेले आहेत. आपण कमीत कमी 4 प्रश्न प्रामुख्याने सोडवले. पहिल्या टप्प्यामध्ये 13 लोकांना, दुसऱ्या ह्याच्यामध्ये 32 लोकांना, तिसऱ्यामध्ये आजचीच ऑर्डर आहे 39 लोकांना आपण कायमस्वरूपी महापालिकेच्या सेवेत घेतलेलं आहे. काही सेवानिवृत्त कर्मचारी त्यांची देणी होती, ते 180 ते 200 कोटीच्या पुढची देणी देखील देण्यासंदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सूचना केल्या होत्या आणि तशा प्रकारचे पाठपुरावा आम्ही सर्व टीमवर्क म्हणून काम करतोय. आणि ह्यामध्ये मनोज शिंदे साहेब आहेत, अनिता बिरजे मॅडम आहेत किंवा मग सापटे साहेब आहेत, गाडवे साहेब आहेत, आमच्या संगारे मॅडम आहेत आणि महापालिकेचे अधिकारी देखील आहेत, बोरिटकर आहेत. हे सर्व टीमवर्क म्हणून काम करतोय. आज आपण तुम्ही दुसरा प्रश्न जो उपस्थित केला की आपण जे इलेक्शन संपल्यानंतर किंवा आमचं टर्म संपल्या, नगरसेवकांचे टर्म संपल्यानंतर जे कार्यालय होते ते सील केलेले आहेत आणि ते कार्यालय जेव्हा नगरसेवक होते त्यावेळी त्या पक्षाची जी काही संख्याबळ होतं त्याच्यावर ते कार्यालय देत होते. त्याच्यामध्ये संख्याबळप्रमाणे एक तर शिवसेनेला होतं पहिलं, सेकंड नंबर BJPला होतं आणि थर्ड नंबर राष्ट्रवादीला होतं. तर तशा प्रकारचे कार्यालय त्यांनी दिलेले होते. आता इतर म्हणजे काँग्रेसवाल्यांना 2 असल्यामुळे त्यांना कार्यालय रेशोप्रमाणे मिळालं नाही. तर तेच आपल्याला आज आम्ही सूचना केली होती की आम्हाला आठवड्यातून एकदा आमचे काही प्रश्न येतात शिवसेनेच्या माध्यमातून जे लोकांचे प्रश्न सोडवत आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्हाला कार्यालय उपलब्ध करून द्यावं. तशा प्रकारचं कार्यालय आयुक्त साहेबांनी हे कार्यालय आम्हाला रीतसर परवानगी देऊन उपलब्ध करून दिले. इथे कुठल्याही प्रकारचं ह्या का आम्ही जे काही इथे जी काही समस्या लोकांची ऐकतो त्याच्यामध्ये कुठेही आर्थिक बाजू होत नाही. काही लोक माहितीचा अधिकार विचारून लोकांना त्रास देऊन त्या ठिकाणी जे काही मलिदा आहे तो काढण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही तशा प्रकारचं काम करत नाही, कारण ही शिकवणूक धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे की आपण काम करत राहा, कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका आणि तशा प्रकारचं काम एकनाथ शिंदे साहेब देखील करतायत आणि तशा प्रकारचं काम आम्ही सर्व एकत्र करतोय. समस्या, सेवा आणि समाधान याच्या हे आम्ही एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करतोय.